वेगवेगळ्या प्रकारचे दिवे, अगरबत्ती, स्टँड होल्डर, मोबाईल होल्डर, Ganpati बाप्पाची मूर्ती, चूल, खलबत्ते वगैरे. प्युअर खोबरेल तेल आपल्याला इथे यांच्या इथे उपलब्ध आहे आणि खोबऱ्याच्या किसाची वेगवेगळ्या पाऊचमध्ये पॅकिंग केलेली आहे. अच्छा, हा बघा, अरे व्हेरी गुड. हा बघा, हा फोल्डेबल आढळा आहे, आपण पाहू शकता स्टँड सहित.
त्यांचा आहे मोठा. हा, तुम्हाला दाखवतो तुला. हा, थांबा.
आपण पाहू शकता सुंदर अशी शोभेची झाडं इथे उपलब्ध आहेत विक्रीसाठी.
हा पल्प आपण चपाती बरोबर खाऊ शकतो, पुरी बरोबर खाऊ शकतो आणि तसंच हा पल्पमध्ये आपण समजा पाण्यामध्ये घालून त्याचा सरबतही करून पिऊ शकतो.
अच्छा. अच्छा, हां. अच्छा, आमरस टाईप वगैरे.
आमरस.
माझं उत्पादन कुळीत पिठाचं आहे, नाचणी पिठाचं आहे, घावण्या पिठाचं आहे, उडीद पीठ आणि आपलं ह्याचं वडा पिठाचं आहे.
अच्छा अच्छा, ओके.
गुळाचे लाडू बनवते, नाचणीचे सगळे प्रकारचे लाडू आम्ही इथे बनवतो.
अच्छा अच्छा, हे कोंबडी वडे पण.
यामध्ये आम्ही कोंबडी वडे पीठ, वेगवेगळ्या प्रकारचे पीठ.
हां, श्री शेखर कुडाळकर यांच्या वॉटर फॅक्टरीला स्टॉलला आपण दरवर्षाप्रमाणे भेट देत आहोत. यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे मातीच्या वेगवेगळ्या प्रकारची भांडी इथे तयार करतात. आपण पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारची भांडी इथे तयार करण्यात आलेली आहेत.
नाही ना, हो.
भरपूर ठिकाणाहून या भांड्यांना इथे मागणी असते. आपण पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे दिवे, अगरबत्ती, स्टँड होल्डर, मोबाईल होल्डर, Ganpati बाप्पाची मूर्ती, चूल, खलबत्ते वगैरे, पाण्याची वॉटर बॉटल. त्याच्यानंतर आपण हे काय काय म्हणतात, झुंबर. हे असे, हे पण मातीचे आहेत ना?
हो.
मातीचे आहेत. मातीचे दरवर्षी इथे हे स्टॉल लावतात, आपण पाहू शकता. आणि यांचा जी फॅक्टरी आहे ती गुरामवाडी इथे आहे, बरोबर ना कुडाळकर साहेब?
बॅनरवर ॲड्रेस आहे बघा.
वरती ॲड्रेस आहे, त्यांचा फोन नंबर आहे. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची भांडी वस्तू जर हवी असतील तर त्यांच्याकडून तुम्ही संपर्क करू शकता. आपण आता कोकोनट मास्टर या स्टॉलवरती आलो आहोत. इथे आपण पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे मालवणी कोकोनट प्रोडक्ट इथे उपलब्ध आहेत. खोबरेल तेलाचे वेगवेगळ्या पॅकेटमध्ये पॅकिंग केलेले आहे, बॉटलमध्ये सॉरी. खोबऱ्याच्या किसाची वेगवेगळ्या पाऊचमध्ये पॅकिंग केलेली आहे. प्युअर खोबरेल तेल आपल्याला इथे यांच्या इथे उपलब्ध आहे आणि नारळाच्या करवंटीवरती वेगवेगळ्या प्रकारची प्रक्रिया करून इथे प्रोडक्ट यांनी बनवलेले आहेत. आपण पाहू शकता. आपण यांच्या कारखान्यावरती जाऊन एक स्वतंत्र ब्लॉग बनवलेला आहे, आपण तो नक्की पाहू शकता.
यांचा कारखाना आहे गोळवण कट्टा रोडवरती. Coconut master speciality in different types of coconut product. आपण पाहत आहात श्री पावनई फर्निचर्स,
हा
गुरामवाडी मालवण येथील हा स्टॉल आहे. वेगवेगळ्या प्रकारचे लाकडाच्या वस्तू इथे तयार केलेल्या आहेत. आपण पाहू शकता शेवयाच्या, हा काय शेवया काढायचा स्टँड आहे का?
हा, शेवगे करून हा, हे डबल आहे.
स्टँड हा हे बघा, डबल शेवया काढण्यासाठी वेगवेगळा स्टँड आहे.
हा, डबल आहे. हा बघा, हे डबल आहे दोन ह्याचा.
अच्छा, ओके.
हा बोला, चालू ठेवा तुम्ही. हा, ही याचा आहे, ही मोठा आहे.
हा आढळा.
हो, आता हे मोठा आहे.
अच्छा, हा बघा, अरे व्हेरी गुड. हा बघा, हा फोल्डेबल आढळा आहे.
हा, डबल आहे.
आपण पाहू शकता स्टँड सहित.
हा टँकचा आहे मोठा. हा, तुम्हाला दाखवतो दुसरा. हा थांबा, ही चॉपिंग बोर्ड कटिंग करू. हा, कटिंग करूचा.
चॉपिंग बोर्ड हा आहे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे चॉपिंग पॅड आहे, म्हणजे लाकडाचा आहे.
हा, हे वट्याला लावायचा विळी आहे.
अच्छा, हा ही ओट्यावर
ही वट्याला लावची, वट्याला लावची. हा, वट्याला लावची.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा, ओट्यावरती लावून, म्हणजे ही छोटी आहे ना, ओट्यावर लावून.
बोला. हा हा, छोटी आहे. हा, तुम्हाला दाखवतो कशी ती. थांबा जरा, थांबा, शूटिंग करतो.
हा हा, आणि ही
ही वट्यालाच लावची.
अच्छा, ही वेगळ्या प्रकारची.
हा, वेगळ्या प्रकारची आहे.
अच्छा, म्हणजे उभं राहून करू शकतो का?
उभं राहून वट्याला, वट्याला हे बघ, असा लावचा, हे बघा, असा लावची.
अच्छा, हा हा आहे बघा, आपण पाहू शकतो असं उभं राहून आपण ते हे करू शकतो, खोबरं वगैरे किसू शकतो, कापू शकतो आपण.
हा हा, खोबरं काटू का कापू शकता.
छोट्या प्रकारची पण आहे, मोठ्या प्रकारची पण आहे.
आणि हे आहे लिंबू, लिंबू.
हा लिंबू पिळण्यासाठी हे बघा, आपण हे लाकडाचं आहे, व्यवस्थित पिळण्यासाठी हे यंत्र बनवलेलं आहे.
हा हा, आणि ह्या वेंटी आहे.
पोळपाट लाटणे आहेत हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे.
थांबा, शूटिंग करतात ते. हे लाटणे, हे लाटल्यानंतर इथे खाली.
अच्छा, ठेवू शकतो आपण आतमध्ये, खाली खाली पडणार नाही.
हा हा, बोला बोला.
आपण पाहू शकता हे मस्त एका असं व्यवस्थित असं एका वेगळ्या प्रकारचं हे पोळपाट लाटणं बनवलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला ते वेगळ्या साईडला ठेवायची गरज नाही.
हा हा
लाटणं झालं, चपाती लाटून झाले की तुम्ही ते ठेवू शकता खाच्यामध्ये.
हा हा, या बघा.
पाहू शकता आपण व्यवस्थित हे शेवयाची ही शेवया काढायचं हे मशीन आहे.
हा, हे मशीन आहे. ही वेगळी आहे, ही वेगळी आहे.
आडाळे आहेत वेळे.
हा हा, सिंगल आहे.
अच्छा, ही सिंगल आहे ना, बरोबर.
हा, हे काढा. हे हे
हां हां हां, अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके ओके.
चपाती लाटायची आणि याच्यावर खाली दाखव, दाखव का त्यांका.
लाटण्यानंतर खाली ठेवायचे आहे. पाहू शकता आपण हे गुरामवाड कट्टा गुरामवाड मालवण येथील श्री पावनाई फर्निचर यांचा हा स्टॉल आहे.
हा.
वेगवेगळ्या प्रकारची उपयुक्त अशी लाकडाच्या वस्तू इथे उपलब्ध आहेत, आपण येऊन घेऊ शकता. तर मित्रांनो, नाबार्डतर्फे राबवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या गृह उद्योगांपैकी एका गृह उद्योगाच्या स्टॉलवरती आपण आलेलो आहे. आपण पाहू शकता सुंदर अशी शोभेची झाडं इथे उपलब्ध आहेत विक्रीसाठी. मॅडम, या झाडांना काय म्हणतात, कोणती झाडं आहेत, काय माहिती सांगू शकाल का?
नक्की सर.
सर, यांना इको फ्रेंडली गिफ्ट्स म्हणतात.
अच्छा.
सर्वप्रथम मी माझी ओळख करून देते. माझं नाव सिद्धी बुधाजी अंगणे. मी राहणारी कुडाळची.
ओके.
माझी ऋतुगंधा नर्सरी नावाने माझी नर्सरी आहे.
ओके.
जी ऑर्नामेंटल नर्सरी, ज्यामध्ये तुम्हाला फुलझाडं, इतर शोभिवंत झाडं, त्याप्रमाणे हा इको फ्रेंडली गिफ्ट हे जे प्रोडक्ट्स आहेत हे मी स्वतः मॅन्युफॅक्चर करते.
हां.
हे हँडमेड आहेत पूर्ण.
अच्छा.
यामध्ये पूर्ण मी ऑर्गॅनिक मटेरियल वापरूनच करते.
ओके.
त्यामध्ये कोणतेही केमिकल फर्टिलायझर्स यूज नाहीत. तुम्ही याला झिरो प्लास्टिक प्रोडक्ट असंही म्हणू शकता.
अच्छा. अच्छा. ओके, ओके.
आता आपण बघतोय की इको फ्रेंडली गोष्टी जास्त प्रमोट केल्या जातात. तर आम्ही गिफ्टिंगमध्ये असा एक पर्याय शोधून काढलाय, ज्यामध्ये तुम्ही तुमचे बर्थडे असतील किंवा वेडिंग्स असतील, यामध्ये तुम्ही बुकेस देता किंवा अदर ऑप्शन्स देता.
हो, बरोबर. अच्छा. ओके. हां, हां, हां. हां.
हे सस्टेनेबल गिफ्ट्स आहेत, म्हणजे तुमच्या जवळ कायमस्वरूपी टिकून राहतील असे प्लांट्स आम्ही तुम्हाला रेडी करून देतोय.
हां, हां. ओके.
एक डेकोरेटिव्ह फॉर्मॅटमध्ये तुम्हाला रेडी करून मिळतील.
Okay, okay.
असे आम्ही बल्क ऑर्डर सुद्धा घेतो. जर मुंबई सिटीमधले क्लायंट असतील तर त्याचे सुद्धा मी बल्क ऑर्डर घेते. जर त्यांना बल्क ऑर्डर जर द्यायची असेल मला, तर ते माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात.
हां, बरोबर. ओके, म्हणजे लार्ज क्वांटिटीमध्ये जर तुम्हाला ऑर्डर आली याची, तर तुम्ही ती प्रोव्हाइड करू शकता.
लार्ज क्वांटिटीमध्ये, येस. नक्की नक्की. एक 15 ते 20 व्हरायटीमध्ये मी जास्तीत जास्त कलरफुल व्हरायटीमध्ये करण्याचा प्रयत्न करते.
याला थोडक्यात.
आणि अजूनही तुमचा रिस्पॉन्स असंच राहिला, मी अजूनही रिस्पॉन्स चांगल्या चांगल्या व्हरायटीज यात नक्की ॲड करेन.
अच्छा, अच्छा. Okay, okay. अच्छा, याला फुलं वगैरे काय येतात का?
नाही, फॉलिएज आहे, सगळे इंडोर आहेत.
अच्छा. अच्छा.
त्यामध्ये मी नासा रेकमेंडेड जी प्लांट्स आहेत, जी 5 प्लांट्स आहेत जी आपल्या इंडोर घरामध्ये असली पाहिजेत, ती सुद्धा प्लांट्स मी कोकेडामामध्ये इन्क्लूड करते.
ओके. ओके. अच्छा, हां.
म्हणजे स्नेक प्लांट आहे, झिझी प्लांट आहे, स्पायडर प्लांट आहेत.
ओके, ओके. हां.
हे नासा रेकमेंडेड प्लांट आहेत.
ओके.
का तर ते घरात असले पाहिजेत एअर प्युरिफिकेशनसाठी.
अच्छा, अच्छा. हां. Okay, okay.
मग असे प्लांट सुद्धा आपल्याकडे भेटून जातील. माझ्याकडे थोडक्यात व्हरायटी सांगायची झाली तर सिंगोनियम आहे, त्यानंतर स्पायडर प्लांट आहे, सेन्सेवेरियाचे अनेक प्रकार आहेत.
अच्छा.
म्हणजे अशा कलरफुल व्हरायटी, ॲग्लोनेमाच्या तुम्हाला ब्राईट कलरफुल व्हरायटी बघायला मिळतील.
Okay, okay. हे खूप सुंदर असं याची बांधणी खूप सुंदर अशा प्रकारे केलेली आहे.
येस, पूर्ण हाताने बनवलेला प्रोडक्ट आहे तो.
ही अच्छा, अच्छा. म्हणजे हे आपले कोकोनटचे कॉइलचे तुम्ही ते.
येस, कारण कोकणातले बाय प्रोडक्ट सुद्धा प्रमोट झाले पाहिजे.
हो, हो, बरोबर.
त्याच बाय प्रोडक्टचा उपयोग करून आपण एक चांगला व्यवसाय निर्माण करू शकतो, हेच मला प्रमोट करायचं आहे.
अतिशय सुंदर. आपली खूप सुंदर अशी संकल्पना आहे आणि ती या संकल्पनेमध्ये आपल्याला नक्कीच यश येईल अशी मी आशा करतो.
तुमचा सपोर्ट असाच राहू दे.
आणि आमच्या या चॅनलला एक सुंदर प्रकारे माहिती दिल्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद. शुभलक्ष्मी स्वयंसहायता महिला समूह Pandur Kudal, okay, mango pulp आणि शिवशक्ती स्वयंसहायता महिला बचत गट दोडामार्ग मालवणी मसाला, दोन स्वतंत्र स्टॉल आहेत. तर आपण या मॅडमकडून जाणकारी घेऊया, माहिती घेऊया त्यांच्या प्रॉडक्टची. मॅडम, आपण कोणतं उत्पादन घेता आणि हे विक्रीसाठी ठेवलेलं आहे, कोणतं उत्पादन?
मँगो पल्प आहे, जो ऑर्गॅनिक पद्धतीनं हा मँगो पल्प केला जातो. सर्वात सांगायचं झालं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तो आंबा असतो हा नैसर्गिकरित्या आपण हे केला जातो, सेंद्रिय खतं वापरली जातात, त्याच्यावरची फवारणी केली जाते ती गोमूत्र अर्क याच्यापासून केली जाते.
अच्छा. बरोबर.
आणि आंबा परिपक्व झाल्यानंतर तो आंबा तोडल्यानंतर तो पूर्वी जसं गवताच्या आडीमध्ये पिकवला जात होता त्याप्रमाणे तो पिकवला जातो.
अच्छा.
आणि ह्याच्यानंतर आम्ही जो आंबा काढला जातो, पिकला जातो जो आंबा, तो 1 डझन 2 डझनच्या पेट्या करून पुणे, मुंबई या ठिकाणी पाठवला जातो. आणि त्याच्यातला जो परिपक्व जाऊन जो एकदमच जो पिकलेला माल असतो, हा जो माल पिकलेला असतो तो आम्ही पल्प करून घेतो त्याचा.
ओके. नॅचरली जो पिकलेला आंबा असतो. अच्छा.
म्हणजे बचत गट, बचत हा बराच काळ हा पल्प जवळजवळ वर्षभर टिकतो.
याच्यावरती म्हणजे हा बराच काळ टिकू शकतो ना? अच्छा. याचं आपण म्हणजे म्हणजे कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी हा पल्प यूज करू शकतो? म्हणजे म्हणजे थोडंफार उदाहरण म्हणजे.
हा पल्प आपण चपाती बरोबर खाऊ शकतो, पुरी बरोबर खाऊ शकतो आणि तसंच हा पल्पमध्ये आपण समजा पाण्यामध्ये घालून त्याचा सरबतही करून पिऊ शकतो.
अच्छा. अच्छा, हां. अच्छा, आमरस टाईप वगैरे.
आमरस.
अच्छा, ओके. छान सुंदर असा आपला उपक्रम आहे हा. आणि बाजूला इथे मालवणी मसाल्याचा पण स्टॉल आहे. मटन मसाला, काळा गरम मसाला असे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले इथे उपलब्ध आहेत. मॅडम, धन्यवाद, आपण थोडक्यात माहिती आपल्या चॅनलला सांगितलं त्याबद्दल. ताई, तुमचं उत्पादन कोणकोणत्या प्रकारचं आहे, काही सांगू शकाल का?
माझं उत्पादन कुळीत पिठाचं आहे, नाचणी पिठाचं आहे, घावण्या पिठाचं आहे, उडीद पीठ आणि आपलं ह्याचं वडा पिठाचं आहे.
अच्छा, अच्छा, ओके. अच्छा,
आणि तसंच मी थोडंसं लाडू वगैरे पण बनवते, पण सध्या वेळ नसल्यामुळे ते करू शकले नाही एवढं.
बरोबर. अच्छा, म्हणजे हे सगळे
मी स्वतः करते.
अच्छा, तुम्ही स्वतः बनवता.
हो, स्वतः बनवते मी.
पीठ वगैरे घरगुती आहे पूर्णपणे.
हो, घरगुती आहे. सगळं घरगुती.
कुळीथ पीठ, नाचणी पीठ वगैरे सगळ्या प्रकारचे पीठ.
कुळीथ पीठ, नाचणी पीठ म्हणजे सर्व प्रकारचे पीठ तयार करतो.
अच्छा, आणि याची जर ऑर्डर वगैरे तुम्हाला भेटली तर तुम्ही अच्छा, म्हणजे पोचवू शकता त्याचं.
करू शकतो आम्ही. पोहोचवू शकतो.
बरं, ठीक आहे. आणखी याच्या व्यतिरिक्त अच्छा, आणखी याच्या व्यतिरिक्त कोणते प्रोडक्ट तयार करता का?
होम डिलिव्हरी करू शकतो आम्ही. करतो आम्ही, पण सध्या मला वेळ नसल्यामुळे म्हणजे लाडूचं वगैरे आम्ही करतो घरगुती.
बरं. अच्छा, हां.
असं.
अच्छा, या पिठापासून लाडू वगैरे काय तयार करता का?
ह्या पिठापासून लाडू तयार होत नाही, पण आपली चणा पीठ, डाळ पीठ असते ना, चण्याची डाळ, मुगाची डाळ वगैरे, त्याच्यातून ते लाडू, मुगाचे लाडू, चण्याचे लाडू तयार करू शकतो आपण.
हां. बरं. बरोबर. अच्छा, अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
म्हणजे घी आपल्या गाईच्या तुपापासून ते बनवलं जातं सगळं.
अच्छा, हो हो, बरोबर, तुपापासून बनवलं जातं.
हो. हो, गाईच्या तुपापासून. म्हणजे आम्ही जास्त पाण्याचा वगैरे वापर करत नाही त्याच्यामध्ये.
अच्छा.
गाईच्या तुपाचा जास्त वापर करतो.
हां, जेणेकरून ते जास्त काळ टिकतात.
जास्त दिवस टिकतात.
बरोबर. बरं, ठीक आहे, चालेल. धन्यवाद आपण ही माहिती सांगितल्याबद्दल.
Thank you sir.
पाहू शकता इथेही वेगवेगळ्या प्रकारची उत्पादने ही विक्रीस ठेवलेली आहेत. काय सांगाल थोडक्यात माहिती आपल्या प्रेक्षकांना?
प्रेक्षकांना माहिती अशी सांगता येईल की हे जे सर्व प्रोडक्ट्स आहेत हे आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे.
हो. अच्छा.
कट्टा मालवण येथे आपली ही फॅक्टरी आहे, जिथे हे घरगुती पदार्थ प्लस आपली स्पेशल ताक लस्सी त्याच प्रोडक्शन युनिटमधल्या एका डिपार्टमेंटमध्ये बनली जाते.
अच्छा. अच्छा. हां.
हे सगळे प्रोडक्ट्स आपल्या कस्टमरसाठी रिटेल काउंटर्सवर, नजदीकच्या किराणा मालाच्या दुकानात वगैरे अवेलेबल्स आहेत.
अच्छा.
आपले सगळे प्रोडक्ट्स जे आहेत ते शक्यतो जास्तीत जास्त म्हणजे सगळेच सांगायचे झाले तर केमिकल फ्री वगैरे बनवलेले आहेत.
ओके.
त्यात स्पेशली जर आपले नाचणी आणि बाजरीचे जे बिस्किट्स आहेत ते सेंद्रिय गुळापासून बनवलेले आहेत.
हां.
त्यात स्वीटनेससाठी साखरचा वापर न करता गुळाचा वापर केला गेला.
अच्छा. अच्छा.
तो गुळ हाच आहे, हेच ते गुळाचं पावडर आहे. जे कोल्हापूरमधले गुऱ्हाळघर आहेत त्यातनं ओरिजिनल विदाऊट केमिकल सेंद्रिय पावडर, गुळाची पावडर आहे, त्यापासून आपण ते सगळे प्रोडक्ट्स बनवलेले आहेत.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां, हां. अच्छा. अच्छा, म्हणजे या पदार्थांना गोडपणा येण्यासाठी तुम्ही तो गूळ वापरता.
गूळ वापरलाय, हा साखर न वापरता गूळ वापरला, जेणेकरून लहान मुले असू दे, जे डायबिटीसचे पेशंट आहेत त्यांना साखर न देता हेल्दी ऑप्शन म्हणून गूळ देता येईल.
गूळ वापरता. ओके. Okay, okay.
हे सोडून आपलं जर नमकीनमध्ये बघितला तर हे सुद्धा आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे. हा नमकीन प्रोडक्ट्स येतो.
अच्छा. ओके. आणि हे छोटे-छोटे गोल वगैरे काय काय आहे?
हे जी चकली आहेत, या चकली आहेत सफेद, हा रवा लाडू आहे.
हां. चकली नाही, ते सफेद गोल काय आहे ते? लाडू आहेत. अच्छा, लाडू. ओके.
हे आपले नाचणी रवा किंवा मूग हे सुद्धा पौष्टिक प्रकारचे लाडू आहेत.
बरं.
हे सुद्धा आपलं स्वतःचंच प्रोडक्शन आहे.
अच्छा.
यात सुद्धा आपण न कुठले केमिकल ना प्रिझर्वेटिव्ह वापरता हे प्रोडक्ट तयार केलेले आहे.
ओके. चालेल. Thank you very much आपल्या प्रेक्षकांना माहिती दिल्याबद्दल. मॅडम, आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारची उत्पादनं इथे विक्रीस ठेवण्यात आलेली आहेत? काही सांगू शकाल का माहिती त्याबद्दल?
हो, सांगू शकते. माझ्या इथे मी घरामध्येच घरगुती तुपातील आणि
लाडू बनवतात तुपाचे.
लाडू, हा, तुपाचे गुळाचे लाडू बनवते, नाचणीचे सगळे प्रकारचे
गुळ.
अच्छा.
लाडू आम्ही इथे बनवतो.
अच्छा, हे कोंबडी वडेपीठ.
यामध्ये आम्ही कोंबडी वडे पीठ, वेगवेगळ्या प्रकारचे पीठ, थालीपीठाचे पीठं, कोकम, काजू पदार्थ आमचे गावातले स्वतः.
हां. तुमचं काजू प्रोडक्ट, कोकम प्रोडक्ट तुमचं स्वतःचं आहे. अच्छा, छान. तर एखाद्याने समजा तुमच्याकडून लार्ज क्वांटिटीमध्ये ह्या लाडवांची किंवा कोकमांची किंवा जर काजूची ऑर्डर समजा केली तर तुम्ही ती प्रोव्हाइड करू शकता का?
हो, बोललेले आहे. हो, प्रोव्हाइड करू शकतो.
बरं, ठीक आहे, चालेल. आपण पाहू शकता सुंदर असा स्टॉल इथे नाबार्डतर्फे सर्व महिला बचत गटांतर्फे लावण्यात आलेला आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल इथे लावण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारची उत्पादने इथे ठेवण्यात आलेली आहेत. मॅडम, आपल्या चॅनलला माहिती सांगितल्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद. मित्रांनो, आपण इथे पाहू शकता आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये पहिल्यांदाच इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे शस्त्राचे प्रदर्शन व शिवदालन उघडण्यात आलेले आहे, जिथे वेगवेगळ्या प्रकारची छत्रपती शिवाजी महाराजांची शस्त्र आणि गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या गडकिल्ल्या, रायगड किल्ला आहे, वेगवेगळ्या प्रकारचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो आहेत, छायाचित्र आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे गडकिल्ले आहेत.
वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं इथे ठेवण्यात आलेली आहेत. त्याचप्रमाणे शिवकाळातली शस्त्र इथे ठेवण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या शस्त्रांचे प्रदर्शन इथे भरवण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता, ही अतिशय दुर्मिळ अशी शस्त्र इथे ठेवण्यात आलेली आहेत. या सर्व शस्त्रांचा शिवकाळामध्ये उपयोग होत असे, जे आपल्याला पाहायला मिळणं हे एक भाग्याचंच काम आहे. पाहू शकता, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी आहेत. इथे हा सुंदर असं चिलखत आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्याच्यानंतर हे वेगवेगळ्या प्रकारचे जिरेटोप आणि चिलखत इथे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र आणि त्याचप्रमाणे हा दांडपट्टा आहे. त्याच्यानंतर इथे वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं ठेवण्यात आलेले आहेत. इथे आपल्यासोबत आहेत प्रमोद काटे सर, ज्यांनी हे शस्त्र प्रदर्शन आणि शिवदालन उभारलेले आहे इथे. सर, या दालनाबद्दल आपण काय माहिती सांगाल आपल्या प्रेक्षकांना?
शिवशंभो विचार मंच, श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ जे लोकमान्य टिळकांनी स्थापन केलेली संस्था आहे, त्याच्या माध्यमातून आपण पूर्ण देशभर, फक्त महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशभर छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासक पद्धतीने आज अभ्यासले पाहिजेत या हेतूने शिवशंभो विचार मंच पूर्ण महाराष्ट्रभर देशभर काम करत असतो.
बरोबर.
आम्ही सगळेजण त्याचे कार्यकर्ते आहोत.
ओके.
आज आपण आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये प्रचंड संख्येने लोक येतात. आपण ह्या निमित्ताने काय करू शकतो, तर आपण शिवराय ह्या लोकांपर्यंत पोहोचवू शकतो का?
बरोबर.
तर आम्ही प्रयत्न केला एक छोटासा वेगळा आगळा वेगळा प्रयोग. जत्रेमध्ये आपण काय केलंय तर शस्त्र दाखवले. जत्रेमध्ये आपण काय केलंय तर गडांचे काही प्रतिकृती दाखवल्यात.
बरोबर.
साधारणतः आपल्याकडे 175 टेबल लागतील एवढं मोठं शस्त्रसंग्रह आहे, आपलं प्रदर्शन आहे.
ओके. हां. अच्छा.
पण आपण या इथं काही थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
आज आपण या इथं शस्त्र, गडकिल्ले आणि तुम्ही बघाल या इथं प्रचंड पुस्तकांचा साठा विक्रीसाठी आहे.
साठा आहे. हो, बरोबर.
या जत्रेनिमित्त प्रचंड मोठ्या संख्येने लोक येत आहेत, पुस्तकं खरेदी करतायत, छत्रपती शिवराय समजावून घेत आहेत.
बरोबर. यांचे विचार, हो, त्यांचे विचार
आपण सगळेजण या इथं बघत असाल की मोठ्या संख्येने लोक ह्या सगळ्याचा आनंद घेत आहेत.
येत आहेत. हो. आणि अतिशय दुर्मिळ अशी शस्त्र आपण इथे प्रदर्शनासाठी ठेवलेली आहेत, जी आपल्याला सहजासहजी बघायला मिळणार नाही. उदाहरणार्थ हे चिलखत आहे, जिरेटोप आहे, त्याच्यानंतर दांडपट्टा आहे. ही शस्त्र आपल्याला सहजासहजी आपल्याला बघायला भेटणार नाही. ते जे तुम्ही प्रदर्शन भरवलात हे खूप अतिशय चांगला उपक्रम आपण इथे राबवलेला आहे.
बरं, याच्या पुढे आणखी काही करण्यासाठी आपला काही म्हणजे असा विचार आहे का पुढे?
आपलं शिवशंभो विचार मंच सिंधुदुर्ग जिल्हा हा ह्या इथे परत कायमस्वरूपी काम करत राहणार आहे.
अच्छा.
शिवशंभो विचार मंचाच्या माध्यमातून ह्या इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमचे भूषणचे साटम आहेत, हे आता अभ्यास मंडळ चालू करणार आहेत.
बरोबर.
त्यामुळे ह्या जत्रेनिमित्त आपल्याला हा एक फायदा होणार की आपल्याला शिवाजी महाराज ह्या कामामध्ये गती येईल, मात्र हे निश्चित आहे.
अच्छा. हो, बरं बरं. त्यांचे विचार दूर दूर लोकांपर्यंत पोहोचतील, बरोबर की नाही? सर, आपण खूप सुंदर असा उपक्रम इथे राबवत आहात. अतिशय सुंदर असं कार्य आपण करत आहात आणि आमच्या या छोट्याशा चॅनलला आपण एक छोटीशी मुलाखत दिली त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. असंच सत्कार्य करत राहा. धन्यवाद. वेगवेगळ्या लोखंडी वस्तू, कास्टिंगच्या वस्तूंचा इथे बाजार लागलेला आहे, आपण पाहू शकतो. मी नेहमीच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या कोकणची संस्कृती, परंपरा, वैशिष्ट्ये आणि कला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आजचाही व्हिडिओ त्याच संदर्भातला होता. आशा करतो व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला असाल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.